महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर जानेवारी महिन्यामध्ये अत्यल्प मानधनाबाबत मोठी खबर. मदतनीस ताई व अंगणवाडी ताईसाठी खास. शाळेत मुलांचे पोट भरणाऱ्याचे कुटुंब उपाशी. अखेर 3.5 महिन्यांनी वेतनवाढीसाठी झाले पैसे उपलब्ध. छत्रपती संभाजीनगर. शालेय पोषण आहार शिजवण्याचे काम करणाऱ्या स्वयंपाकी व मदतनीस यांना अत्यल्प मानधन मिळत आहे. तेही त्यांना वेळेवर मिळत नाही. शासनाच्या दुर्लक्षामुळे मागील ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचे वेतन जानेवारी संपत आलेला असताना उपलब्ध होत आहे. 1-2 दिवसामध्ये हे वेतन होण्याची शक्यता शालेय शिक्षण विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध झाला आहे. अत्यल्प मानधनात भागेना. महागाईचा आगडोंब उडालेला असताना प्रतिमहिना केवळ 2500 रुपये मानधन देण्यात येते. प्रतिदिनी 100 रुपये सुद्धा हजेरी पडत नाही. या अत्यल्प मानधनात कोणत्याही मदतनीस स्वयंपाकीचे महिलेचे कुटुंब भागत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. मानधन जमा होण्याची शक्यता. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यातील स्वयंपाकी आणि मदतनीस यांचे मानधन जानेवारी संपते तरी झालेले नाही. येत्या 2 दिवसात या महिला कर्मचाऱ्यांचे बँक खात्यात पैसे जमा होतील, असेही शालेय पोषण अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. 5720 स्वयंपाकी कार्यरत. शहरासह जिल्ह्याभरात 5720 स्वयंपाकी महिला कार्यरत आहेत. या महिलांच्या 3 महिन्याच्या वेतनापोटी 4,27,45,000 रुपयाचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती शालेय शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील.